नमस्कार, मी Author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एका कथा स्पर्धेची माहिती घेणार आहोत. तर विश्व हिंदू परिषद आणि नचिकेत प्रकाशन यांनी मिळून ही स्पर्धा भरवलेली आहे. तर मंदिर आणि हिंदू धर्म या विषयाला अनुसरण ही कथा स्पर्धा असणार आहे. तर महाराष्ट्र शासन व गोवा राज्यातील ललित कथा लेखकांसाठी एक एका कथेचं स्पर्धेचं आयोजन यांनी केलेलं आहे. तर यातील पहिल्या 3 सर्वोत्तम कथांना ते पुरस्कार देणार आहेत. तर पुरस्कार असे असतील की पहिल्या क्रमांकाला 1000 रुपयाचं बक्षीस, दुसऱ्या क्रमांकाला 750 रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला 500 रुपयाचं. तर हे असे ते पुरस्कार देणार आहेत. आणि स्पर्धेत निवडलेल्या कथांचं एक ई बुकसुद्धा ते प्रसिद्ध करणार आहेत की जे गुगल प्ले स्टोअरवर सगळ्यांना निःशुल्क उपलब्ध राहणार आहे. तर लेखकांनी आपल्या कथा या 15 जानेवारीच्या आत म्हणजे 15 जानेवारीपर्यंत त्यांना पाठवायच्या आहेत. 15 फेब्रुवारी रोजी अखेर म्हणजे 15 फेब्रुवारीच्या एंडला या स्पर्धेचा निकाल जाहीर केला जाईल आणि 15 मार्चपर्यंत त्याचं ई बुकसुद्धा ते प्रकाशित करतील. तर त्यांनी विषय दिलेले आहेत, त्या विषयावरतीच तुम्हाला लेखन करायचं आहे, म्हणजेच कथा लिहायची आहे. तर त्यांनी दिलेल्या विषयापैकी एका विषयावरती तुम्हाला कथा लिहायची आहे. तर पहिला विषय आहे तो म्हणजे लव्ह जिहाद, म्हणजेच युवतींमध्ये धर्मनिष्ठा जागरण, हा पहिला विषय आहे. दुसरा आहे धर्मांतरण किंवा घर वापसी, हा दुसरा विषय. तिसरा आहे लोकसंख्या असंतुलन. चौथा विषय आहे मंदिर विध्वंस किंवा मंदिर जीर्णोद्धार. आणि पाचवा विषय आहे मंदिर केंद्रित जीवन, समाज आणि अर्थव्यवस्था. तर हे विषय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुन्हा देते, पण असे 5 विषय दिलेले आहेत आणि 5 विषयापैकी एका विषयावर तुम्हाला कथा लिहायची आहे. तर त्यांचे स्पर्धेचे नियम पुढीलप्रमाणे आहेत. तर कथा ही मराठीतच हवी. तुम्ही कथा हस्तलिखित लिहून मग त्याचा फोटो काढून असं पाठवायचं नाही आहे, तसं हस्तलिखित तेच त्याचा स्वीकार केला जाणार नाही. पुढे म्हणजे अजून कथा लिहिताना तुम्ही ती वर्ड फाईलमध्ये करून त्यांना पाठवायची. आपण जसं व्हॉट्सअपवर लिहितो त्याला युनिकोड म्हणतात, त्या युनिकोडमध्ये लिहूनच त्यांना PDF file करून ती कथा पाठवायची आहे. तर कथा ही पूर्वप्रकाशित नसावी, म्हणजेच नवीन कथा त्यांना अपेक्षित आहे. शब्दमर्यादा ही 1000 ते जास्तीत जास्त 3000, म्हणजे तुम्ही कथा 1000पर्यंत लिहू शकता, तर जास्तीत जास्त मोठी 3000पर्यंत लिहू शकता. तर ही मर्यादा शब्दसंख्येची आहे. आणि कथा ही तुमची स्वलिखित असावी. तर कथेमध्ये तुम्ही कथा संपल्यावरती किंवा सुरुवातीला हे आवर्जून मेन्शन करायचं आहे की ही कथा मी स्वतः लिहिलेली आहे, असं तुमचं ते त्यांना एक प्रमाणपत्र असं म्हणता येईल की तुमचं हे स्पष्टीकरण हवं की ही कथा मी स्वतः लिहिलेली आहे, हे तुम्ही असं त्यांना लिहायचं आहे. तसेच कथेसोबत तुम्हाला तुमचा फोटो, पूर्ण पत्ता आणि थोडक्यात तुमचा परिचय त्यांना द्यायचा आहे.
कथेसाठी ते कोणतेही मानधन तुम्हाला दिले जाणार नाही आहे आणि कथा ही ई बुक स्वरूपात प्रसिद्ध करण्याचे अधिकार नचिकेत प्रकाशनाला द्यावे लागतील तुम्हाला, असं तर तुम्हाला ते लेखी कळवावं देखील लागेल. म्हणजेच तुम्ही जेव्हा लिहिणार की ही कथा मी स्वतः माझीच आहे आणि मी स्वतः लिहिलेली आहे, तेव्हाच तुम्ही तिथे एक ओळ लिहा की नचिकेत प्रकाशनाला ही माझी कथा ई बुकसाठी मी देण्यासाठी माझी कोणतीही हरकत नाही आहे, असं तुम्ही ते लिहून त्यांना द्यायचं आहे. तर स्पर्धेतील सहभाग सर्व वयोगटासाठी खुला आहे आणि यासाठी कोणतेही शुल्क असणार नाही आहे. तर ही कथा अगदीच मोफत आहे. कथा शक्यतो ईमेलनेच पाठवायची आहे आणि संपादक मंडळाचा निर्णय अंतिम राहील. आता एक गोष्ट प्रामुख्याने आहे की कथा आपण ज्या प्रांतात राहतो त्या प्रांताच्या प्रतिनिधींकडेच ईमेलवर पाठवायची आहे. म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या विषय प्रांतासाठी त्यांनी त्यांचे प्रतिनिधी निवडले आहेत, त्यांचा मेल ID दिलेला आहे, त्या मेल IDवरतीच तुम्ही त्यांना ती कथा पाठवायची आहे. तुमचे काही प्रश्न, काही शंका असतील तर त्यांचे संपादक आहेत, संपादक मंडळातील समन्वयक आहेत विनायक देव म्हणून, त्यांचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. काही शंका आणि अडचणी असतील किंवा तुम्हाला काही स्पर्धेबद्दल काही अजून माहिती हवी असेल तर विनायक देव यांना तुम्ही संपर्क करू शकता. आणि कथा कोणाला पाठवायची, तर समजा आता मुंबई आणि कोकणमध्ये राहणारे जे लेखक असतील तर त्यांनी वसुंधरा घाणेकर यांना तुमची कथा पाठवायची आहे. त्यांचा ईमेल ID आणि फोन नंबर दिलेला आहे, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तसेच देवगिरी प्रांतमध्ये कोण राहणार असतील तर त्यांच्यासाठी वेगळा आहे नंबर, डॉक्टर सुभाष महाले यांच्याकडे पाठवायची आहे. विदर्भात राहणारे जे लोक आहेत त्यांनी डॉक्टर रत्नप्रभा अंजनगावकर यांच्याकडे कथा पाठवायची आहे. त्यांचा ईमेल ID आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तसेच पश्चिम महाराष्ट्रामधून कोण लिहिणार असतील तर त्यांनी वंदना अत्रे यांच्याकडे तुमची कथा पाठवायची आहे. तसेच गोवा भागातील लेखकांनीसुद्धा गंगाराम महांबरे यांच्याकडे कथा पाठवायची आहे. तर या सर्व प्रांताचे जे प्रतिनिधी आहेत त्यांचा मेल ID आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. काही अडचणी असतील तर तुम्ही, काही शंका असतील तर त्यांना तुम्ही नक्की कॉल करून विचारू शकता. पण 15 जानेवारीच्या अगोदर तुमची कथा त्यांना मिळालेली हवी. PDF फाईलमध्ये ही कथा पाठवायची आहे आणि कथा ही तुमची स्वतःची असावी, कोणाची कॉपी पेस्ट नसावी आणि हस्तलिखित त्यांना देऊ नये. ईमेलवरती युनिकोडमध्ये लिहिलेली, व्हॉट्सअपवरती जसं आपण लिहितो तशी कथा त्यांना लिहून PDF करून पाठवायची आहे. तर कथेचे विषय आणि ते ते त्या त्या भागातील प्रतिनिधी यांचं सगळं स्पष्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा मेल ID आणि नंबर तुम्हाला देते. तर <clears throat> खूप चांगली ही स्पर्धा आहे आणि शक्यतो कोणाच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत या पद्धतीने कथा लिहा आणि काल्पनिक कथा असेल तर काल्पनिक लिहा, सत्यकथा असेल तर सत्यकथा लिहा, असं तिथं मेन्शन करा आणि जास्तीत जास्त लेखकांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्या.
आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच माहितीपर व्हिडिओ घेतो मी तुमच्या भेटीसाठी येत जाईन. आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.